प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या तेरा मार्चच्या भागात आपण पाहणार आहोत. सावनी सागरला म्हणते, तुझ्या कंपनीच्या कॅम्पेनचा चेहरा तू शोधू शकला नाही, आता तू मान्य कर मी त्यासाठी योग्य आहे. असं बोलत सावनी पेपर्सवर सही करू लागते. तर सागर तिच्याकडून ते पेपर घेत म्हणतो, माझी कंपनी विश्वासावर आणि प्रामाणिकपणावर उभी आहे आणि त्यासाठी चेहरा पण तसाच प्रामाणिक हवा आणि त्यासाठी मी मिस मुक्ता सागर कोडी यांची निवड केली आहे. सागर मुक्ताला जवळ घेऊन सावनीची चांगलीच जिरावते. येणारा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.